अवंतिकाला जुन्या पुस्तकांचा वास खूप आवडायचा. धुळीने भरलेल्या, पानांच्या कडा पिवळ्या पडलेल्या आणि एखाद्या अज्ञात वाचकाच्या हाताळणीने मऊ झालेल्या पुस्तकांमध्ये तिला एक वेगळीच दुनिया सापडायची. ती पुण्यातल्या एका छोट्याशा अरुंद गल्लीत असलेल्या ज्ञानधारा नावाच्या जुन्या पुस्तकांच्या दुकानात काम करायची. ज्ञानधारा हे फक्त दुकान नव्हतं, तर ते इतिहास आणि कथांचं एक जिवंत संग्रहालय होतं. एक दिवस दुकानाच्या दारावर एक घंटा किणकिणली आणि एक उंच, शांत स्वभावाचा तरुण आत आला. त्याचं नाव आदित्य. आदित्य कधीही पुस्तकांची नावं वाचत नव्हता. तो फक्त पानांच्या स्पर्शानं, कागदाच्या गुणवत्तेनं आणि अक्षरांच्या शैलीतून पुस्तक निवडायचा. तो काही बोलायचा नाही, फक्त एक विशिष्ट पुस्तक शोधायचा आणि ते शांतपणे घेऊन जायचा. अवंतिकाला तो नेहमीच एक रहस्य वाटायचा. अवंतिकाने त्याला एकदा विचारलं, "तुम्ही इतके शांत का असता? कधीही बोलत नाही, फक्त पुस्तक निवडता आणि जाता." आदित्यने एक मंद स्मित केलं आणि म्हणाला,
पुस्तकं बोलतात, मला बोलायची गरज नसते.
अवंतिकाला त्याचं उत्तर खूप वेगळं वाटलं. त्याला ओळखण्याची उत्सुकता तिला वाढू लागली. काही महिन्यांनी आदित्य एका विशिष्ट पुस्तकाचा शोध घेत होता. आठवणींचे धागे नावाचे एक जुनं मराठी नाटक. अवंतिकाला हे पुस्तक आठवत नव्हतं, पण आदित्यने ते शोधून काढायला तिला विनंती केली. ती अनेक दिवस त्या दुकानाच्या कोनाड्यात आणि जुन्या गठ्ठ्यांमध्ये ते पुस्तक शोधत राहिली. एक दिवस तिला ते सापडलं, पण ते फाटलेलं होतं आणि त्याची काही पानं गायब होती. अवंतिका निराश झाली. तिने आदित्यला सांगितलं की ते पुस्तक सापडलं आहे, पण ते अपूर्ण आहे. आदित्यच्या चेहऱ्यावरची निराशा अवंतिकाने पहिल्यांदा पाहिली.
हे पुस्तक माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे,
तो म्हणाला.
या नाटकाचा शेवट मला आठवत नाही आणि तो खूप गरजेचा आहे.
अवंतिकाला कळलं नाही की हे पुस्तक त्याच्यासाठी इतकं महत्त्वाचं का होतं. तिने त्याला मदत करायचं ठरवलं. तिने त्या नाटकाचे इतर उपलब्ध अंक शोधले, लायब्ररीमध्ये जाऊन जुन्या रेकॉर्ड्स पाहिले, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी तिने एक धाडसी निर्णय घेतला. तिने त्या नाटकाचा शेवट स्वतःच लिहायचं ठरवलं, आदित्यने सांगितलेल्या काही क्ल्यूज आणि तिच्या कल्पनाशक्तीच्या आधारावर. तिने अनेक रात्री जागून त्या नाटकाच्या पात्रांशी स्वतःला जोडून एक नवीन आणि सुंदर शेवट लिहिला. जेव्हा तिने तो शेवट आदित्यला वाचून दाखवला, तेव्हा त्याचे डोळे पाणावले.
हे अविश्वसनीय आहे.
तो म्हणाला.
हाच तो शेवट आहे जो मला आठवत होता, पण मला कधीच तो शब्दात मांडता आला नाही. तू माझ्या स्मृतींना पुन्हा जिवंत केलंस.
त्या दिवशी आदित्यने अवंतिकाला त्याच्या जीवनाचं रहस्य सांगितलं. तो एक स्मृती चित्रकार होता. तो लोकांच्या विसरलेल्या आठवणींना चित्रांच्या माध्यमातून जिवंत करायचा. आठवणींचे धागे हे नाटक त्याच्या लहानपणीचं होतं. त्याच्या आईने ते त्याच्यासाठी लिहिलं होतं, पण तिचं अकाली निधन झालं आणि नाटकाचा शेवट अपूर्ण राहिला. अवंतिकाने जो शेवट लिहिला होता तो त्याच्या आईने मनातल्या मनात रचलेल्या शेवटासारखाच होता, कारण अवंतिकाने नाटकाच्या पात्रांची आणि भावनांची गांभीर्यता पूर्णपणे समजून घेतली होती. त्या क्षणी अवंतिकाला कळलं की ती फक्त कागदावरची पानं पूर्ण करत नव्हती, तर ती आदित्यच्या हृदयाला पूर्ण करत होती. त्यांची भेट फक्त जुन्या पुस्तकांच्या दुकानात झालेली नव्हती, तर ती नियतीने जोडलेली होती, जिथे एका पुस्तकवेड्या मुलीने एका रहस्यमय तरुणाच्या विसरलेल्या आठवणींना पुन्हा जीवन दिलं होतं. त्यानंतर अवंतिका आणि अर्जुनने मिळून काम करायला सुरुवात केली. अवंतिका त्याला शब्दातून आठवणी जिवंत करायला मदत करायची आणि तो त्या आठवणींना रंगात आणि चित्रात रूपांतरित करायचा. ज्ञानधारा हे दुकान आता फक्त जुन्या पुस्तकांचं दुकान राहिलं नव्हतं, तर ते विसरलेल्या कथा आणि पुन्हा सापडलेल्या आठवणींचं एक केंद्र बनलं होतं. त्यांची प्रेमकथा ही फक्त दोन व्यक्तींची नव्हती, तर ती शब्द आणि चित्रांच्या स्मृती आणि कल्पनाशक्तीच्या आणि दोन आत्म्यांच्या मिलनाची एक सुंदर गाथा होती, जी पुस्तकांच्या प्रत्येक पानावर आणि चित्राच्या प्रत्येक रंगात जिवंत राहिली.